दादा नमस्कार.
नमस्कार, जय जवान जय किसान.
जय किसान. अ, काय सांगाल, मागचे दोन तीन दिवस सतत या यात्रेमध्ये तुम्ही सहभागी झालेले आहात. सध्या अशा अशा परिस्थितीतनं आपण चालतो आहोत. मी तुमचे काल परवाचे फोटो पाहिले, प्रचंड मोठा पाऊस त्यावेळेस सुरू होता, त्या पावसातनं देखील तुम्ही आलात. काय सांगाल, कशा पद्धतीचं सध्या वातावरण आहे, शेतकऱ्यांचा कसा प्रतिसाद आहे आणि या जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून आपण काय सांगितलं पाहिजे शेतकऱ्यांना?
आता आम्ही तेवीस तारखेला निघालो मत्स्योदरी देवीच्या चरणी नतमस्तक होऊन, मत्स्योदरी देवीच्या चरणी नारळ फोडून या जनसंवाद यात्रेची सुरुवात केली.
हम्म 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 हम्म
पहिला दिवस आमचा डावरगाव, पावशे पांगरी, कवडगाव करत ज्यावेळेस आम्ही देगावला निघालो, अर्धा किलोमीटर आत गेल्याच्या नंतर असाच पांदीचा रस्ता होता.
हम्म हा हा
अतिशय प्रचंड पावसाला सुरुवात झाली. पावसाला सुरुवात झाल्याच्या नंतर थोडंसं मन सैरावैरा झालं, कारण असं वाटलं आता आपल्याकडे मोबाईल ठेवायला सुद्धा काही नाही, घोंगते नाहीत, छत्री नाही. आणि मग तरी त्या गुडघ्या इतक्या चिखलातून आम्ही मार्ग काढत निघालो.
हा
पहिला दिवस अतिशय म्हणजे ज्या याचं नाव आम्ही संघर्ष यात्रा दिलं, पाणी जायकवाडी पाणी संघर्ष समितीचं नाव दिलं, तो संघर्ष पहिल्याच दिवशी आम्हाला करावा लागला.
त्या संघर्ष पहिल्याच दिवशी वाट्याला आला.
आणि त्या संघर्षावर मात करत ही पूर्ण टीम, ही पूर्ण समिती ताडहादगाव या ठिकाणी पोहोचली.
हा हा
तर कुठंतरी मनाला शाश्वती आली की जे कधी एक पाचशे मीटर सुद्धा पायी चालले नाही, त्यांनी पाच किलोमीटर चिखलाचा रस्ता तुडवत हा जो मार्ग पूर्ण पार केला, त्याच्यातूनच असं जाणवलं की या संघर्ष समितीच्या माध्यमातून या संघर्ष समितीला शंभर टक्के यश आणण्याचं काम ही समिती करत.
हा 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 बिलकुल.
आणि ज्यावेळेस आम्ही आता गावगाव जातोय, आता आपण पाहतो की आम्ही शेवगा गावामध्ये पोहोचलो, तर इथं अतिशय प्रचंड प्रतिसाद शेतकरी बांधवांचा मिळतोय.
हा
कारण लोकांनी पाहिलं की आज चार दिवसापासून, तीन दिवसापासून हे लोक सातत्यानं पायी चालतायत, पायी चलून लोकांपर्यंत येत आहेत.
हम्म हम्म
हालाकी या समितीला आपल्या सगळ्यांच्या, आता तुम्ही पाहताय की मागं गाड्यांचा ताफा आहे, गाड्यांच्या माध्यमातूनही हे सगळं पार करता आलं असतं, परंतु याचा सिरियसनेस लोकांमध्ये जावा, लोकांना याचं कुठंतरी महत्व पटावं की हे लोक पायी येत आहेत, याचा अर्थ काहीतरी याच्या मागं मोठं कारण आहे.
बरोबर बरोबर.
हा संघर्ष उभा केलाय, या संघर्षाच्या माध्यमातून लोकांपर्यंत आम्ही पोहोचलो पाहिजे, लोकांना याचं सिरियसनेस सांगितलं पाहिजे.
बरोबर. तर या सगळ्या प्रक्रियेमध्ये जनतेचा सहभाग कशा पद्धतीनं आहे, कशा पद्धतीनं जनता या शेतकरी बांधव या सगळ्या प्रक्रियेकडे बघतायत आणि कशा पद्धतीनं तुम्हाला सोबत साथ देतात?
आता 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 आम्ही गावोगाव ज्यावेळेस जातोय, तर आता पाहिलं आपण पुढं रस्ता खराब असल्यामुळं लोक गावाच्या वेशीवर आम्हाला घ्यायसाठी आले, आमचं स्वागत करण्यासाठी आले.
हा हा बरोबर
स्वागत करण्यासाठी आले म्हणजे लोकांना या पाण्याची, या संघर्ष समितीची अतिशय गरज आहे, अतिशय महत्व या लोकांना पटायला लागलं.
हां हां
कारण तीन दिवसापासून लोक पाहतायत की हे लोक संघर्ष करत आपल्या पोस्टवर येत आहेत, आपल्या गावामध्ये येत आहेत आणि पाणी मागतायत.
बरोबर,
कारण पाणी अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न आहे लोकांच्या.
अगदी अगदी
पाणी आहे तर जीवन आहे, जल आहे तर जीवन आहे.
बरोबर
त्याच पद्धतीनं जायकवाडीचं पाणी जर या भागाला, आमच्या चार भागाला मिळालं, कारण हा अंबड तालुका आहे, अंबड तालुक्यातले चार सर्कल हे गोदावरीच्या पट्ट्यात येत आहेत आणि चार सर्कल हे कोरडोमध्ये येत आहेत.
बरोबर. हम्म
मग आम्ही या ज्या चार सर्कलमध्ये जन्माला आलो तर ही काय आम्ही चूक केली का?
नाही नाही बिलकुल. मग ते तोच खरी तीच खरी शोकांतिका आहे की ज्या भागात जिथनं गोदावरी जातीये त्याच्या बाजूनी एक कॅनल चाललाय, त्याच्या अलीकडून एक कॅनल चाललाय आणि आमचा जो अधिकार आहे किंवा आम्ही ज्या भागात आहोत, ठीक आहे, एक डोंगर फक्त केवळ आडवा आहे आम्हाला आणि त्यामुळे जर का आम्हाला पाणी मिळत नसेल.
आम्ही हे हा जात म्हणून एक कॅनल चालू हो बरोबर बरोबर.
आता सरांनी माहिती दिली ॲडव्होकेट पाटील साहेबांनी की इतके सारे लिफ्ट इरिगेशनचे प्रोजेक्ट हे जायकवाडीमध्ये सुरू आहेत.
पाटील साहेबांनी, अध्यक्षांनी सुरू आहे चाळीस चाळीस बेचाळीस
साधारणतः चाळीस बेचाळीस हे प्रोजेक्ट सुरू आहेत, त्यातले पंचवीस कार्यान्वित आहे, बाकीचे काही व्हायचे आहेत.
काही बरोबर
तर तिकडे पाणी जाऊ शकतं, म्हणजे नगर जिल्ह्याकडे पाणी जातं, तिकडे लिफ्ट होतं. आता आमचं अशी कंडिशन आहे की धरण उशाला आणि कोरड घशाला अशी आमच्या सगळ्या लोकांची परिस्थिती असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर कोरड घशाला बरोबर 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 बरोबर
तर या भागात पाणी यावं यासाठी आपण कशा पद्धतीचं नियोजन करतो आहोत, कशा पद्धतीनं ते पाणी इथपर्यंत येणार आहे? लिफ्ट इरिगेशन हा एकमेव पर्याय आहे असं पाटील सर सांगतात.
अध्यक्षांनी सांगतात बरोबर.
तर त्या पार्श्वभूमीवर काय सांगाल, कशी माहिती द्याल?
आता तुम्ही पाहिलं असेल जायकवाडी धरण आपल्याला पंचेचाळीस ते पन्नास किलोमीटर आहे.
बरोबर.
जायकवाडीचं पाणी पावणे तीनशे किलोमीटर नांदेडला जात आहे.
हम्म हम्म
तिथले लोक जीवन सुख समृद्धीचं जीवन जगतायत. आणि तुम्ही जसं म्हणले धरण उशाशी आणि नरड घशाला, तशा पद्धतीचाच प्रकार आहे.
उशाला
म्हणजे इकडं आम्ही पंचवीस किलोमीटरवर गेलो, पंधरा किलोमीटरवर जर गेलो तर आमच्या भागातले शेतकरी जे आमचे सगळे सोयरे, जे आमचे पाहुणे राव आहेत, ते फॉर्च्युनर सारख्या गाड्यात फिरतात. आणि चला आम्हाला आमच्या गाडीची सर्व्हिसिंग करायला पैसे नसतात, टू व्हीलर गाडीसारख्या गाडीची.
तेच ते शोकांतिका आहे ती खरं तर पाहिलं.
म्हणजे गाडीचं जर शोकांतिका, गाडीचं जर मरगाड फुटलं तर आमचा शेतकरी त्याला काय करतो, ताराचं ताराने पॅक करतो. ही परिस्थिती कशामुळे? तर हे परिस्थितीचं कारण फक्त एक आहे की आमच्या भागामध्ये शेतकऱ्यांना पाणी नाही, नाही तर त्यांच्यापेक्षाही आमचे शेतकरी जिद्दी आहे. म्हणजे आमची कोरडोची जमीन आहे तरी आमचे शेतकरी पिकवतो, म्हणजे किती जिद्दी आहे, त्यांच्यापेक्षा तर नक्कीच जिद्दी आहे.
हो बरोबर.
एका वर्षामध्ये तीन तीन चार चार पिकं आमचा शेतकरी घेतो. ते एकदाच ऊस लावून देतात, रात्रीचं दाऱ्याला पाणी लावून देतात, ऊसाला पाणी लावून देतात आणि शेंगा जोडत बसतात आरामात सुखाचं समृद्धीचे.
आणि आरामात आरामात आयुष्य चाललंय केवळ पाणी असल्यामुळे.
हा, आता आम्हाला जर पाणी तशा पद्धतीचं पाणी मिळालं तर आमचे शेतकरी बांधव या लेकराबाळाचं भवितव्य शंभर टक्के सुखाचं जगतील.
आपल्याकडे पाणी
आता तुम्ही पहा, हे भैया आमच्या समोर आहे, म्हणजे आमच्या लेकराबाळाच्या बटणं सुद्धा लावायची आमची मी सत्य परिस्थिती आहे.
नक्की नक्की आहेच आहेच आहेच.
आणि म्हणजे आमच्या लेकराची हीच परिस्थिती आहे. म्हणजे आम्हाला आमच्या लेकराला चपला नाहीत, आमच्या लेकराला चांगलं शिक्षण नाही, आम्ही आमच्याकडं आमची चांगली परिस्थिती नसल्यामुळं, आमच्याकडे शेतीचं उत्पन्न चांगलं नसल्यामुळं आम्ही आमच्या लेकराला चांगल्या प्रकारचं शिक्षण देऊ शकत नाही. आणि हा सगळा जो खटाटोप करतो, जो कोणी व्यक्ती हा खटाटोप करतो, हा कशासाठी करतो?
अगदी बरोबर.
आपल्या लेकराबाळाच्या भवितव्यासाठी करतो.
अगदी अगदी अगदी.
आणि त्या लेकराबाळाचं भवितव्य घडवण्यासाठी जर आम्हाला अडीअडचणी येत असतील, आमच्या शेतकरी बांधवांना जर पाणी मिळत नसेल, आणि सगळ्यात महत्त्वाचा दुसरा एक असा विषय याच्यामध्ये आमचे शेतकरी बांधवही थोडेसे उदासीन आहेत.
उदासीन आहेत काही काही गोष्टींमध्ये, त्यांना जागृती होणं गरजेचे आहे.
कारण त्याचं कारण असं आहे, आतापर्यंतच्या या सगळ्या गोष्टीमध्ये राजकीय सहभाग असणं अत्यंत गरजेचं आहे, राजकीय इच्छाशक्ती असणं अत्यंत गरजेचं आहे.
हो हो हो. अगदी बरोबर.
आणि होतं काय, ज्यावेळेस आमच्या गावामध्ये आमदार येतो, खासदार येतो, मंत्री येतो, पालकमंत्री येतो, त्यावेळेस आम्ही लोकांना, आम्ही त्या लोकप्रतिनिधींना काय मागतो?
हम्म हम्म हम्म
आम्ही म्हणतो सभागृह द्या, सार्वजनिक शौचालय द्या, रोड द्या, प्युअर ब्लॉक द्या, मंदिर द्या.
हम्म हम्म हम्म.
परंतु आजपर्यंत कोणत्याही शेतकरी बांधवानं पाणी हा विषय त्यांना मागितलेला नाही.
पाणी द्या हे नाही म्हटलेलं.
जर प्रत्येक येणाऱ्या आता विधानसभा आल्यात आणि विधानसभेच्या तोंडावर जर आमच्या प्रत्येक शेतकरी बांधवांनी, चाळीस गावातल्या शेतकरी बांधवांनी जर सांगितलं की तुम्ही आम्हाला पाणी द्या, आमच्या पाणी प्रश्नावर तुम्ही विधानसभेत बोलणार का, आमच्या पाणी प्रश्नावर तुम्ही लोकसभेत बोलणार का, आणि जर तुम्ही बोलणार असाल तर आम्ही तुम्हाला लोकप्रतिनिधी निवडणार, नाही तर निवडणार नाही.
अगदी अगदी
ही जर भूमिका घेतली किंवा आमच्या शेतकरी ऐंशी गावातले सर्व सर्व शेतकरी बांधवांनी जर भूमिका घेतली की जर आमच्या पाणी प्रश्न तुम्ही मांडणार नसाल तर आम्ही ऐंशीच्या ऐंशी गावं पूर्ण मतदानावर बहिष्कार टाकू. इथं एका छोट्याशा वाडीना जर मतदानावर बहिष्कार टाकला तर कलेक्टर आयजी त्या ठिकाणी, एस पी त्या ठिकाणी येतात, नॅशनल news बनते आणि
अगदी अगदी अगदी. हो, अहो नॅशनल news बनते. म्हणजे मी तुम्हाला सांगेल की एका छोट्या गावाने जरी असं सांगितलं की नाही आमचे कामं झालेले नाही आणि आम्ही मतदान करणार नाही, ही नॅशनल news बनते, पार दिल्लीपर्यंत ही गोष्ट पोहोचते.
बंद.
आणि जर का आपले पुढारी मंडळी किंवा आपले अधिकारी मंडळी उदासीन जर असतील तर त्यांना आगामी काळात आता विधानसभा निवडणुका आहेत आणि मी म्हणेल की हा खूप चांगला चान्स आहे तो आपल्या सगळ्यांकडे, तर आपण त्या माध्यमातून तो विषय डोक्यात घेतला पाहिजे.
बरोबर, चान्स सांग, बरोबर.
बरं, आता आपण त्या <laughs> लाईनपर्यंत आलोच आहे, तर तसे दोन तीन प्रश्न आहेत माझ्याकडे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आपण आतापर्यंत ज्या पुढाऱ्यांना भेटलेलो आहोत, काही माजी आमदार आहेत, काही माजी खासदार आहेत किंवा काही विद्यमान आमदार खासदार आहेत, अशा मंडळींना जे आपण भेटलो आहोत त्यांना निवेदनं जी दिलेली आहेत, या निवेदनाचं पुढे काय होतंय किंवा कशा पद्धतीचे प्रोग्रेस या संपूर्ण प्रकरणात आहे?
आता झालं काय, ज्यावेळेस आम्ही पहिल्यांदा पाणी संघर्ष समिती स्थापन केली त्यावेळेस माननीय जिल्हाधिकारी, ज्यांना पालक म्हणून जिल्ह्याचं बघितलं जातं, जे प्रशासनाचे सर्वस्वी असतात, सगळ्यात पहिलं निवेदन आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना दिलं.
हम्म. हम्म, हम्म. अगदी.
परंतु शेतकरी बांधवांचं आणि समितीचं दुर्दैव असं की त्याच्यामध्ये माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी अजून कुठली ॲक्शन घेतलेली नाही,
हा, ते लेटर पुढे गेलं नाही असं मी ऐकलंय काही दिवसांपूर्वी.
नाही गेलं नाही, बरोबर आहे, गेलं नाही. म्हणजे आमच्या ऐंशी गावाच्या पाण्याचा प्रश्न आहे, आमच्या सगळ्यांचा जीवन मरणाचा प्रश्न आहे, आमच्या सगळ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि जिल्ह्याचे जिल्हाधिकारी हे पालक असतात.
जसा घरामध्ये आपला बाप करता असतो, आजोबा करता असतो, तसा जिल्ह्याचा पालक, जिल्ह्याचा बाप हा जिल्हाधिकारी असतो.
हम्म.
म्हणून आम्ही पहिली मागणी आम्ही त्यांच्याकडे केली, परंतु त्यांनी त्याच्यामध्ये कुठली प्रोग्रेस केलेली नाही किंवा केली असली तर आमच्यापर्यंत आली नाही.
अगदी अगदी. परंतु ती आलेली नाही अजून,
म्हणजे आम्हाला काही जिल्हाधिकारी साहेबांना हे करायचं अशातला प्रकार नाही, पण माननीय साहेबांना आमची आपल्या माध्यमातून मी विनंती करतो, सर्व शेतकरी बांधवांच्या माध्यमातून विनंती करतो, ऐंशी गावाच्या माध्यमातून विनंती करतो की माननीय साहेब, आपण जर मनावर घेतलं तर पुढाऱ्याच्या अगोदर तुम्ही आम्हाला पाणी देऊ शकता, कारण जिल्हा अधिकारी साहेबांना होलसेल पॉवर असतात.
तर निश्चितच हे प्रकरण पुढे जाईल. अगदी अगदी.
तर त्यांनी जर हे सगळं मनावर घेतलं
बरं, आता या सगळ्या प्रोसेसमध्ये एक थोडासा किचकट प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे. आता जिल्हाधिकारी साहेबांना जर का काही राजकीय नेते मंडळी जर का ते काम करू देत नसतील किंवा त्यांच्यावरती प्रेशर आणत असतील किंवा त्यांना त्यांच्या स्वार्थापोटी की नाही हे शक्य नाही, हे होणार नाही, अशी जी उदासीनता आहे काही काही मंडळींमध्ये, त्या उदासीनतेपोटी जर का त्यांच्यावरती प्रेशराईज होत असेल तर असाही काही प्रकार असू शकतो का? काय वाटतं तुम्हाला?
शंभर टक्के असू शकतो. आणि म्हणूनच तुम्ही अतिशय महत्त्वाचा प्रश्न विचारला.
हां. <laughs>
आम्ही जी तेवीस तारखेपासून जनसंवाद यात्रा सुरू केली, त्या जनसंवाद यात्रा चालू करण्यापाठीमागचं कारणच एक आहे की आम्ही जे जनसंवाद यात्रेमध्ये शंभर पन्नास लोक फिरतोय, या शंभर पन्नास लोकांना प्रशासनाने आणि अधिकाऱ्यांनी जर ठरवलं तर जायकवाडीच्या टेलमध्ये आम्हाला दाबून टाकतील. ही प्रशासनाची आणि सरकारचं हे असतं. म्हणून आम्ही गावगाव फिरतोय, शेतकरी बांधवांना आम्ही प्रोत्साहित करतोय, त्यांचा आम्ही पाठिंबा मागतोय, त्यांचा आम्ही आशीर्वाद मागतोय. त्यांना आम्ही फक्त एकच विनंती करतोय, तुम्ही आम्हाला काही देऊ नका, फक्त तुमचे लेकरं म्हणून तुम्ही आमच्या संघ संघर्ष समितीच्या पाठीमागे ठामपणे उभा राहा.
हम्म.
कारण जर आपल्याला सरकारकडून पाणी घ्यायचं असेल तर हा खूप मोठा, सरकारची खूप मोठी ताकद असते आणि त्या सरकारच्या ताकदीला जर कोणती ताकद थांबू शकते तर फक्त जनरेटरची ताकद थांबू शकते, लोकांचे पाठबळ असलेली ताकद सरकारला थांबू शकते, सरकारला भाग पडू शकते.
बरोबर. हो हो हो.
म्हणूनच आम्ही गावोगाव फिरतोय, आम्ही शेतकऱ्यांना विनंती करतोय की आपल्याला हक्काचं पाणी मिळू शकतं. कारण जर पावणे तीनशे किलोमीटरवर पाणी मिळू शकतं तर मग पंच पंचवीस पन्नास किलोमीटरवर का नाही मिळू शकत?
हा ना,
आणि ब्रह्मगावांसारखा प्रकल्प आपल्या वरच्या तालुक्यामध्ये, पैठण तालुक्यामध्ये झालाय, अंबडपासून.
झालेला आहे. तसाच एक प्रकल्प आमच्याकडे यावा. आता मी ह्या मुद्द्यावरती देखील पाटील साहेबांशी आत्ता चर्चा केली की एक्सटेन्शन घ्यावं की हे, ते म्हटलं नाही, एक्सटेन्शन वगैरे घेतलं तर ते ते ऑलरेडी तेवढ्या मर्यादेसाठीच तयार झालेली योजना आहे.
हो बरोबर
आपल्याला जर पाहिजे तर आपलं स्वतंत्र पाहिजे, स्वतंत्र पाणी लिफ्ट करायला लागणार आहे आणि ते पाणी मग आपल्याकडे या भागामध्ये येऊ शकतं.
बरोबर बरोबर बरोबर
तिथून एक्सटेन्शनचे वगैरे जे काही पर्याय हे इतर नेते मंडळी सुचवतात किंवा वेगळं एक्सप्रेस कॅनल किंवा एक्स वाय झेड ह्या ज्या काही गोष्टी सुचवतात, मला वाटतं त्या टेक्निकली पॉसिबल नाही आहेत असं.
त्याच त्या बरोबर. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे, तुम्ही जो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काढला की त्यालाच पुढारी का सुचवताय, त्याचं कारण असं आहे, आम्ही ज्यावेळेस पाणी मागायला सुरू करू, कारण आमचे ते पण आमचेच बांधव आहेत ना, मग ते आम्हाला विरोध करायला सुरू करणार, आमचे पाणी तुम्ही कसं, कारण त्यांनी दहा ते पंधरा वर्षापासून आप्पासाहेब निर्मळ सारख्या व्यक्तींना पूर्ण सामान्य लोकांना सोबत घेऊन जनसामान्य शेतकऱ्यांना सोबत घेऊन हा लढा उभा केला, त्यांनी त्यांचं पाणी मागवलं आलं आणि आम्ही आयत्या पिठावर रेगोट्या ओढायच्या का?
होय होय होय. आमचं पाणी तुम्ही कसे घेऊन चालले? हम्म. नाही, शक्य नाही.
तर नाही. आणि नेत्याला हेच वाटतं की आपण जर यांना इकडं डायव्हर्ट केलं, तुम्ही आपण त्याच्यातलं पाणी मागू, म्हणजे मग तो जनरेटर विरोधात सुरू होईल आणि मग आम्हाला तर पाणी द्यायचंच नाही.
हम्म, हम्म, हम्म.
कारण त्यांचं जर त्यांनी जर आम्हाला पाणी दिलं तर आमचे सगळे शेतकरी बांधव शेती करतील, सुखाचं समृद्धीचं जीवन जगतील, पाणी आलं तर आमचं चांगलं उत्पन्न होईल आणि मग त्यांच्या चटाई उचलायला कोणी राहणार नाही.
हम्म, हम्म. <laughs> चला, तर आता सध्या मीटिंग सुरू आहे, आपण नंतर कंटिन्यू करू.
म्हणूनच हा विषय. हो चालेल, आपण ती कंटिन्यू करू आणि नंतर बघू.